श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंची सेवासुद्धा करायची आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतात. आपले गुरु परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज यांचं उद्या आपल्याला सर्वांना गुरुपद घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत. कोणत्या? तर आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा, कनकधारा स्तोत्रम या सर्व सेवा नक्की आवर्जून घरामध्ये पठण झाल्या पाहिजे. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी आवर्जून कराव्याच. त्याचबरोबर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरचं कुंकुमार्चन आपल्याला उद्या करायचं आहे. आपल्या घरामध्ये तांदूळाखाली म्हणजे तांदळावरती जर आपण कासव कवड्या वगैरे ठेवत असाल तर ते तांदूळ वगैरे चेंज करायचे आहे. या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर आजूबाजूला कुठे विहीर, नदी, तलाव असेल तर त्यामध्ये छोटे छोटे पिठाचे गोळे करायचे आणि हे पिठाचे गोळे माशांना खायला घालायचे आहे किंवा पनीरचे छोटे छोटे पीस करून तेही तुम्ही माशांना खाऊ घालू शकता. याने सर्व पितृदोष जो आहे तर तो नष्ट होत असतो. तर नक्की या गोष्टी ज्या आहेत तर त्या उद्या तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर आता उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही एका पानाचा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि प्रत्येक झाडं झुडपाचं त्याचं त्याचं महत्त्व असतं आणि अनेक प्रकारच्या दैवी शक्तींनी हे झाडं झुडपं भरलेली असतात. आता जसं की सर्वांनाच माहीत आहे की आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, उंबराच्या झाडाची करतो, त्याचबरोबर आपण बेलपत्रीच्या, शमीच्या अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करत असतो. तर त्यातल्याच एका झाडाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचा एक छानसा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर उद्या आपल्याला आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आणि त्याचबरोबर उद्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, आपल्या घरामध्ये उद्या सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये उद्या कटकट, भांडण, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण काय होतं की आपण जर घरामध्ये कटकट, भांडण, वादविवाद केले तर त्याचे जे अनेक वाईट दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला लगेच नाही पण नंतर तरी भोगायलाच लागतात का. मग त्या नकारात्मकता जी आहे तर ती अनेक मोठ्या प्रतीने वाढत जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या थोड्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. त्याच्यानंतर आता तुम्हाला सर्वांना उद्या उंबर जे आहे तर त्या उंबराच्या झाडाचं एक पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. उंबराला उद्या अनन्यसाधारण महत्त्व आहे, सर्वांनाच माहीत आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करून जर आपण उंबराच्या झाडाचं पान घरी घेऊन आलात आणि त्याचा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघूया. सर्वात प्रथम काय करायचं आहे, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. तिथे तुम्हाला थोडंसं पाणी अर्पण करून तुम्हाला तिथे दिवा लावायचा आहे आणि एक उंबराच्या झाडाचं पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणि ते पान घरी आणत असताना उंबराच्या झाडाची एक छोटीशी काडीसुद्धा तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. तर आता घरी आणल्यानंतर ते पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हळद घ्यायची, हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला ते जे पान आपण घेतलेलं आहे तर त्या पानाचं जे देठ आहे तर ते देवांकडे करायचं. एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ते पान ठेवू शकतात किंवा एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती. आणि जी हळदीची पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे आणि जी उंबराची काडी आपण आणलेली आहे तर त्यामध्ये ती बुडवायची आणि त्या उंबराच्या पानावरती तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, नोकरी, सुख, संपत्ती, धन, दौलत, वैभव, इतर अनेक कोणत्या इच्छा असतात आपल्या मुलांच्याबद्दल असतात, प्रमोशन असतं किंवा मुलांना चांगली नोकरी मिळावी, अशा जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला एका शब्दामध्ये लिहायची आहे. एका शब्दात म्हणजे की आता तुम्हाला वाटतं की आपलं प्रमोशन व्हावं तर फक्त प्रमोशन लिहायचं आहे, नोकरी मिळावी तर नोकरी असं लिहायचं आहे, सुख संपत्ती असं लिहायचं आहे, धन दौलत असं लिहायचं आहे. तुम्हाला जी कोणती तुमची इच्छा व्यक्त करायची असेल तर ती त्या पानावरती लिहायची आहे आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला त्या पानावरती सेवा करायची आहे. कोणती तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा करायचा आहे. एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्राची करायची आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या ह्या ज्या तीन सेवा आहेत तर त्या पानावरती करायच्या आहे. कोणत्या? श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय आणि माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र. जर ह्या तीन माळी तुम्हाला उद्या जप करायचा आहे आणि त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर किंवा भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा देवघरामध्ये कुठेही जिथे व्यवस्थित जागा असेल तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला ते पान उचलायचं आहे आणि उचलल्यानंतर तुम्हाला ते जे पान आहे ज्या उंबराच्या झाडाखालून तुम्ही आणलेलं आहे तर त्याच उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे एक छोटासा खड्डा खांदायचा आहे आणि त्यामध्ये हे पान तिथे तुम्हाला दाबायचं आहे आणि त्या उंबराच्या झाडाची तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तिथे नमस्कार करून परत जी इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली होती तीच इच्छा परत तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उंबराच्या झाडाचं पान हे सकाळीच घरी घेऊन यायचं आणि हा उपाय करायचा आणि संध्याकाळी जाऊन तुम्हाला हे पान त्याच उंबराच्या झाडाच्या मुळापाशी तिथे पुरायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला जाणवेल की आपण जे काही इच्छा व्यक्त केलेली होती तर ती 100% पूर्ण होत आहे. कुठे ना कुठे आणि कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुमची इच्छा ही 100% पूर्ण होणार. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.